चला बसवून घ्या. आपली मोठी चटई आहे, कुठं आहे मोठी ते? थांबा ना, दर्शन परत करा. 2 मिनिट मला जरा थोडंसं हे करू लागा, कोणाला नसेल. हा, ते घ्या मोठं. चला वाढ. शेवटची वाढ पूर्ण होईपर्यंत सगळ्यांनी भजन करा. जो आपण प्रसाद घेतो तो नामस्मरण करून घेऊ, जेणेकरून आपल्याला काही मागं दोष राहत नाही. टाळी वाजवल्याने आपल्या हाताचे कंपन होतात, हृदयाचे आपल्या.
लगेच नका.
सगळ्या ताटं देऊया.
ताट देऊ द्या.
चला वाढा सुरुवात करा. ताट स्वच्छ धुतलेले असते, बोरच्या पाण्यामुळे डाग पडतात. टाळी मुखानं आपण भगवंताच घेतोय. टाळी वाजवल्याने ॲक्युप्रेशर आपलं होतं, हृदयाचे त्रास कमी होतात, म्हणून आपण टाळी वाजवावे नाही, देवासाठी आणि आपल्यासाठी तर वाजवा. छान पुरुष मंडळी आवाज येऊ द्या देवाचा, काय करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नितीन दादा, प्रसादात ताट घ्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, संत कुर्मदास महाराज की, अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा. प्रसाद भरपूर घ्या, मागून घ्या, पण जाताना तुमचं ताट चेक होतं बरं का. ताटामध्ये एक पीस जर ठेवला ना तर उभारून खायला तुम्ही कुठे किती मोठा, तुम्हाला काय घेणं घेणं. अन्नदान जसं महत्वाचं आहे तसं एक पीसही वाया जाणार नाही. आजच्या अन्नदान सेवा राहिलेल्या ह्या सगळ्यातून ट्रस्टीकडून आहे दक्षिणा राहते तेवढी टाकू, त्यातूनच अन्नदान सेवा. आपल्याला जर छान अन्नदान सेवा घ्यायची असेल, वाढदिवस असतात, लग्नाचे वाढदिवस असतात, घरातले पुण्यतिथी असतात, एकच आमच्याकडे वर्षाची अन्नदान सेवा करा वाढदिवसानिमित्त. गाडीवर बसायचं, तोंडाला फासायचं, राहिलेलं फेकून मारायचं, असलं उद्ध्वस्त अन्नदान अन्न करण्यापेक्षा असं छान अन्नदान सेवा तेवढी करा. एक अन्नदान सेवा आपल्याला 7,500 रुपये खर्च करणं होत नसेल, त्याला डबा देऊ शकता वाढदिवसानिमित्त, डाळ देऊ शकता. असं कुणाला द्याच नाही, पण हे अन्नछत्र अशा पद्धतीने चालवतो. जर इच्छा असेल ना तर स्कॅनर आहे ट्रस्टीचा, डायरेक्ट ट्रस्टीच्या याच्यावर टाकू शकता. 365 रुपये अशा पद्धतीने टाकू शकता. रोजचा 1 रुपये. आपल्या कुटुंबात किती 4 जण आहेत तर त्यांच्या नावाची आपण तिथं देऊ शकता, सहभाग नोंदवू शकता.